नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपावरून चर्चा होत आहे. यावेळी राज्यात राजकारणाची दिशा बदलणारी बातमी समोर आली. भाजप नेते देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर भेटले. तसेच भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत भेटला असल्याचा दावाही वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी एक्सवर व्हिडिओ ट्विट करत सांगितले. अद्यापही या दाव्यावर ठाकरे गट किंवा भाजपाकडून कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही. तर वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी म्हटले आहे की, आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत 25 जुलै रोजी नवी दिल्लीत JP Nadda यांना भेटले. 25 जुलै रोजी रात्री 2 वाजता साठी मोतीलाल मार्गावर ही भेट झाली. त्यानंतर 5 ऑगस्ट रोजी भाजप नेते देवेंद्र फडणवीस हे स्वतः गाडी चालवत एकटेच उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री बंगल्यावर पोहोचले. रात्री 12 वाजता मातोश्रीवर गेल्यावर त्या दोघांमध्ये काय चर्चा झाली? त्यानंतर 6 ऑगस्ट रोजी उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊन पोहोचले. दिल्लीला जाताना त्यांच्यासोबत कोण कोण होते, दिल्लीत त्यांनी कोणाकोणाच्या भेटी घेतल्या, त्या भेटीत काय काय ठरले हे जनतेला सांगावे, असंही सिद्धार्थ मोकळे यांनी म्हणाले. भाजप आणि शिवसेना उबाठाच्या या भेटीगाठीचा गौप्यस्फोट केला पाहिजे, त्यांचे कारण सांगितले पाहिजे, असेही सिद्धार्थ मोकळे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.